हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज तीस डिसेंबरला आलेली आहे या वर्षातली शेवटची अमावस्या. तर ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते, कारण जी अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच शिवपार्वतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते, कारण हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही अमावस्या आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी यांची सुद्धा सेवा उपासना करायची असते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते. धार्मिक दृष्टिकोनातनं या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. या दिवशी हे व्रत केल्यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीच्या प्रगतीमधले सर्व अडथळे हे दूर होतात आणि म्हणूनच या दिवशी या व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला व्रत हे अवश्य करायचं असतं. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, करोडोंचं कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवं तसं यश हे मिळत नाही. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच जर आपण अमावस्याच्या दिवशी हा जर उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील.
जर घरामध्ये सतत पैशांची अडचणी येत असतील, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर नसेल किंवा आपल्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्री भगवद्गीतेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. अर्जुनाला उपदेश करत असताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थम अहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केलेलं आहे, याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष म्हणजे स्वतः भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणं आहेत जी या झाडाची वैशिष्ट्य आहेत. पिंपळाच्या झाडाखाली गवत हे उगवत नाही, त्याचबरोबर याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे सुद्धा उगवत नाहीत. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगत असते. पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी याला आपले स्वरूप म्हटले आहे आणि या अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यापूर्वी एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. सप्तधान्य घेताना तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, तुमच्याकडे ज्या काही डाळी असतील, चणा डाळ, मूग डाळ, त्या सर्व डाळी किंवा धान्य असं तुम्हाला सप्तधान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हे सप्तधान्य आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा, थोडंसं कच्चं गाईचं दूध आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण जर मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे देवघरामध्ये तुमच्या तेल वापरता ते तेल तुम्ही दिव्यामध्ये या टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ किंवा चिमूटभर पिवळी मोहरी जे काही तुमच्याकडे असेल ते या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं दिलं तरीही चालेल किंवा पिंपळाच्या झाडाचं एखादं पान ठेवून दिलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे याच्यावरती हा दिवा ठेवला तरीही चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वृक्षाच्या खोडाजवळ हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. यानंतर सप्तधान्य सुद्धा आपल्याला झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक धागा सोबत घेऊन जायचा आहे. पांढऱ्या रंगाचा सुती धागा जो असतो तो तुम्हाला सोबत न्यायचा आहे आणि त्या वृक्षाला सात वेळेला फिरवून हा जो धागा आहे तर तो बांधायचा आहे.
धागा बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा धागा आपल्याला या वृक्षाला बांधायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर एकशे आठ प्रदक्षिणा तुम्ही या वृक्षाला करायच्या आहेत. पण जो पण व्यक्ती या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा या वृक्षाला करतो त्या व्यक्तीच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतात. या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी सुद्धा वास करते आणि जेव्हा आपण असा हा उपाय करतो तेव्हा लक्ष्मीसह भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच या वृक्षामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो आणि अमावस्या ही तिथी पितरांना सुद्धा समर्पित असते. उपाय करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही संकट अडचणी असतील तर ती दूर व्हावीत अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. उपाय करताना जर मोठं झाड तुम्हाला मिळालं, तुमच्या घराजवळ जर मोठं झाड असेल तर त्या झाडापाशी हा उपाय करा, नसेल तर छोटं झाड असेल तिथे हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.